तर मनसेविरुद्ध परप्रांतीयवाद पुन्हा एकदा पेटणार अशी चिन्ह दिसत आहेत. मनसेचे Sandeep Deshpande यांना अज्ञात व्यक्तीनं धमकीचा फोन केलाय. यावेळेला Sandeep Deshpande यांना मारहाण करण्याची धमकीही देण्यात आली आहे. दादर पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. दरम्यान कालच उत्तर भारतीय विकास सेना आणि मनसेमध्येही जुंपलेली होती. मनसेची मान्यताच रद्द व्हावी अशी मागणी उत्तर भारतीय विकास सेनेनं केलेली होती. त्यानंतर आता Sandeep Deshpande यांना धमकीचा फोन आलाय, त्यामुळे हा वाद पेटण्याची चिन्ह आहेत.
हॅलो.
हा.
शिवी कशाला देत आहे?
तर तू शिवी दिलीस ना पहिले मला.
तू दिली की दिली शिवी?
तू दिली.
शिवी बडा.
दे. येऊन
तुझी गांड. तुला ना मारायच कधी ते ते जाऊ दे, तुझी अवकात नाही तेवढी.
ए, तुझी अवकात आहे का रे भैया?
भूक नको. हा हा, भैया कोणाला म्हणतो नाही.
हा, तू फोन चल, तुझा पत्ता दे, उद्या येतो.
हा.
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा तिथे.
हा, तिकडेच येतो ना मी, कसाल तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना माझ्या घरी येतोच, ये.
हा.
चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा, येतो येतो. हा, ठीक आहे, येतो येतो.
हा, ये.
हा, हे बघ तू हिंमत. हम्म? बघ हिंमत, येतो. कधी यायचं ते सांग.
ए जा रे भैया, चला.
हम्म. ए काय भैया, तुझ्या आईला एक सीट आणून निवडून आणून दाखव.